शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे श्री संभाजी लोहार सर, दर्याचं वडगाव, पेशाने शिक्षक आणि राजकारणी व्यक्ती असलेली, समाजकार्य याचबरोबर भागामध्ये प्रसिद्ध असणारी व्यक्ती. कारण सरांचा जो मित्र परिवार आहे हा मोठ्या प्रमाणात आहे आणि नवीन उमेदीचे सरांचं जे आहे की शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग करण्याचं. आज सरांनी जो सदाबहार पेरू म्हणजेच तायवान पेरू, हा पेरू जो क्लोनमधलं रोप आहे, टिश्यू कल्चर रोप आहे, मातीमधील रोप 1 किलोच्या बॅगमधील, हे आजचं लोडिंग जे चाललेलं आहे हे दिनांक 28/5/2024ला चाललेलं आहे लोहार सरांचं. आता लोहार सरांनी जो पेरू घेतलेला आहे हा पेरू लावल्यापासून अगदी आपल्याला 4-5 महिन्यात चालू होतो आहे आणि 8-9 महिन्यामध्ये आपण हा पेरू बाजारामध्ये विक्रीसाठी घेतो आहे. रोप लावल्यापासून आपल्याला सर्व मार्गदर्शन असणार आहे. तुम्हाला तर माहिती आपला विशेष भारी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जे आपलं व्हिडिओ आहेत हे लागवडीपासून सर्व मार्गदर्शन, सल्ला, नियोजन असते. खात्रीची रोपं आणि सर्व मार्गदर्शन हे आपल्याला या चॅनलमध्ये व्हिडिओमध्ये बघता येतं. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनल सबस्क्राईब करायचं, लाईक करायचा, शेअर करायचा. व्हिडिओ आवडला असेल तर कमिटमेंट करायचं. ते रोप काढा मॅडम, ते रोप काढा ती दोन. हां,
मक्याची कणसं खाऊन खाऊन हे झाले ते सुंदर जाते.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे.
मक्याची कणसं.
न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. बघू शकतो आपण अशा पद्धतीनं पेरूचं लोडिंग जे चाललेलं आहे. दर्याचं वडगाव, श्री संभाजी लोहार सर. अशा प्रकारचे लोडिंग, सिलेक्टेड रोपं, खराब रोपं बाजूला काढली जातात. आजचं जे गाडीचे ड्रायव्हर आहे ते श्री राजाराम कुंभार, त्यांच्या स्वतःच्या 2 गाड्या आहेत. आजची ही सुप्रो गाडी लोडिंग चाललेली आहे. याच व्हिडिओमध्ये आपण पुढे गाडी लोडिंगचं बघून लागवडीपासून सर्व मार्गदर्शन बघणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी व्हिडिओ संपूर्ण पाहायचे आहेत. व्हिडिओ आपले साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, त्याचबरोबर शेतकरी बंधूंना समजण्यासारखे व्हिडिओ असतात. त्यामध्ये फवारणीपासून खत पाण्याचं नियोजन हे सर्व असतं. अशा प्रकारचं हे जे लोडिंग चाललेलं आहे श्री संभाजी लोहार सर, दर्याचं वडगाव. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आता ही रोप आल्यानंतर एक 8 दिवस ठेवायचे आहेत आणि याला जी फळं आलेली ती फळं तोडायची आहेत. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे.
चढू नका, चढू नका, घ्या.
बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. बघू शकतोय आपण, आजचं जे लोडिंग चाललं आहे ते श्री संभाजी लोहार सर, दर्याचे वडगाव, कोल्हापूर जिल्ह्यातील लोडिंग.
100 झाला.
तर ही जे लोडिंग चाललेलं आहे हे दिनांक 28/5/2024ला दर्याचे वडगावसाठी लोहार सर. आता लोहार सर म्हटलं तर पेशाने शिक्षक आहेत आणि तिने जे शेतीमध्ये नवीन आता प्रयोग सदाबहार तैवान पिंक पेरू. आता सदाबहार म्हणजे वर्षभर उत्पादन देणारी जात, जसं आपण दुभत्या गाईसारखं म्हणतो तसं ही पेरू जात वर्षभर उत्पादन देते. लावल्यापासून अगदी आपल्याला 4-5 महिन्यात उत्पादन चालू होतं. लागवड अंतर आहे 8 बाय 5, एकरामध्ये 1000 रोपं. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. तर आपल्या ह्या चॅनलवरती आपल्याला असं रोजचं लोडिंग हे आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती 6000 व्हिडिओ आहेत, जेणेकरून शेतकरी बंधूंना घर बसल्या व्हिडिओ पाहता यावे आणि लाईव्ह प्रक्षेपण हे या चॅनलमध्ये आपल्याला रोजरोज अपडेट मिळत असतं. आता लोहार सरांनी जे नवीन प्रयोग म्हणजे सदाबहार पेरूचा, जो आता पेरूला जर बघितलं तर आता भरपूर कळे आहे, तर हा पेरू जमिनीत लावल्यानंतर आपल्याला अगदी 4 ते 5 महिन्यात उत्पादन चालू होतं आणि 8 ते 9 महिन्यात आपण बाजारात हा पेरू विक्रीसाठी सरासरी एका झाडापासून आपल्याला 40-45 किलो वर्षाकाठी उत्पादन मिळतं. सदाबहार पेरूचं वैशिष्ट्य म्हणजे हा पेरूला ताण द्यायची गरज नाही. इतर पेरूंना जो ताण द्यावा लागतो, ताण म्हणजे काय, तर झाडांना पाणी बंद करायचं असतं. एक महिना शेंडे कट करून पाणी बंद करायचं असतं, तर तसं ह्या पेरूला करावं लागत नाही. आणि डेली जरी पाणी दिलं तरी हा पेरूला उत्पादनाचं जर म्हटलं तर कळी निघत असते आणि रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन मिळत असतं. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, त्यामुळे शेतकरी बंधूंना अनुदानाला बिल मिळतं. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे कोल्हापूर जिल्ह्यातील दर्याचं वडगाव. आता ह्या गावामध्ये आपण 20 वर्षापूर्वी कामिनीची रोपं दिलेली आहेत. शेतकरी आहेत उमेश बल्लाळ आणि त्यानंतर मुग्दूम साहेब. जवळजवळ कामिनीची त्या गावामध्ये आत्तापर्यंत लागवड जी आहे ती 8 एकरमध्ये लागवड झालेली आहे. आता आपली जी रोपं जात असतात ह्या रोपांचा रिझल्ट बघून त्या भागामध्ये शेतकरी बंधूंची ऑर्डर होत असतात. रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन मिळत असतं. बघू शकतोय आपण आता ही रोपं जी आहेत सिलेक्टेड रोपं, खराब रोपं बाजूला काढली जातात. मॅडम, एकही बारकं रोप जाता कामा नये, सिलेक्टेड रोपं जाऊ देत. बघू शकतोय अशी सिलेक्टेड रोपं. आता ही रोपं आल्यानंतर झाडाखाली उतरायची आहेत, रोज पाणी मारायचं आहे आणि 8-10 दिवसानंतर ही जी लागवड केली तर आपल्या वातावरणात ही रोपं सवाळतात. रोपं लावण्याच्या आधी एक दिवस कीटकनाशक बुरशीनाशकची फवारणी घ्यायची, जेणेकरून आपण रोपं एकत्र ठेवतोय त्यावेळी बुरशी किडीचा प्रादुर्भाव होतो, तर ते टाळण्यासाठी आपण आदल्या दिवशी कीटकनाशक बुरशीनाशकची फवारणी घ्यायची आहे. आणि जो आपण खड्डा रोपांसाठी तयार केलेला असतो किंवा सरी सोडलेली असते त्यामध्ये आपण शेणखत एक पाटी, निंबोळी पेंड आणि थिमेट हे सर्व टाकून माती टाकून कालवायचं आहे आणि पिशवी फाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि 12 61ची आळवणी करायची. त्यानंतर एक महिन्यानं त्याला 50 ग्रॅम DAP ring पद्धतीनं 1 फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं आहे. झाडाचे शेंडे कट करायचे आहेत आणि मातीची भर लावायची आहे. त्यानंतर प्रत्येक अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी कीटकनाशक बुरशीनाशकची फवारणी घ्यायची आहे. त्यासाठी प्रमाण आहे हमला जे कीटकनाशक आहे ते 10 मिली, 22 टीन 10 ग्रॅम आणि 19-19 जी वाढीसाठी त्याला असतं ते 20 ग्रॅम वापरायचं आहे. आता ही रोपं लावताना शेतकरी बंधूंनी पेरूच्या बागेमध्ये एक 100-150 रोपं ही झेंडूची रोपं लावायची आहेत, जेणेकरून पहिली जी आपण पिकं घेतलेली आहेत त्याला जी खतं वापरलेली आहेत त्या खतामधून बुरशी तयार होऊ नये ह्यासाठी आपण झेंडू जर लावला तर त्या रोपांना कीड रोगाचा प्रादुर्भाव होत नाही. आता ही सदाबहार पेरूची जी रोपं आहेत ही 1 किलोच्या बॅगमध्ये असतात, मातीमधली रोपं असतात. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे फक्त सदाबहार पेरूची जी रोपं आहेत ती रोपं मातीमध्ये तयार केलेली असतात. वैशिष्ट्य म्हणजे ही जी रोपं आहेत ही रोपं मातीमध्ये असल्यामुळे कुठल्याही जमिनीमध्ये ही रोपं लगेच मॅच होतात, रोपामध्ये मर होत नाही आणि रोपाची वाढ जोमान होते. आता पेरू बागेची छाटणी, ज्यावेळी आपण छाटणी करत असतो ती सरासरी छाटणी 2 महिन्याला शेंडा कट करायचा आहे. शेंडा कसा कट करायचा आहे तर अशा प्रकारे फक्त नखानं भाजी खोडल्यासारखा शेंडा कट केला की झाडाला फुटवा येतो. त्याचबरोबर प्रत्येक 2 महिन्याला DAP आणि युरिया रिंग पद्धतीने द्यायचं आहे. कुठलंही खत झाडाच्या खोडाजवळ बुंद्याजवळ द्यायचं नाही, कारण खतांचा झटका बसण्याची शक्यता असते. खत देताना आपण रिंग पद्धतीने द्यायचं आहे, 1 फुटाचं गोल सर्कल. त्याचबरोबर हे जे झाड आहे ह्या झाडाला जे फुलकळी निघत्या आपल्याला शेंडे कट करावे लागतात. आता जे आम्ही खराब रोपं म्हणून बाजूला काढलेले असतात त्याला पेरू बघू शकतो, अशा प्रकारचे पेरू भरपूर आहेत.
मी पण दिसलो.
तर ही जी रोपं आहेत ही रोपं शेतकरी बंधूंना कुठलीही आता आंबा असू दे, पेरू, लिंबू, नारळ सर्व रोपं आल्यानंतर एक 8 दिवस आपल्या वातावरणात ठेवलीत आणि झाडाखाली ठेवायचे आहेत, घरात किंवा पत्र्याखाली ठेवायची नाहीत. आणि रोज पाणी मारायचं आहे.
एकदाच दिवसातून पाणी मारायचं आहे. तर ही जी रोपं आहेत, ही रोपं लावल्यापासून आपल्याला सर्व मार्गदर्शन, सल्ला, नियोजन मिळत असतं. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे रोप लावण्यापासून खात्री, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. श्री संभाजी लोहार सर, दर्याचं वडगाव. शेतकरी बंधू, असे हे संभाजी लोहार सरांचं लोडिंग झालेलं आहे. एक अभ्यासू व्यक्तिमत्व आणि जनसंपर्क भरपूर असणारे राजकारणी व्यक्ती यांचंही लोडिंग आपण बघतोय. अभ्यासू व्यक्ती असल्यामुळे शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करत असतात. पेशानं शिक्षक आहेत. समाजकार्याबरोबर असं नवनवीन प्रयोग करणारे हे कोल्हापूर जिल्ह्यातील दर्याचं वडगाव येथील शेतकरी लोहार सर. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सदाबहार पेरू, वर्षभर उत्पादन देणारी जात. सरासरी एकरातून 6 ते 7-8 लाखापर्यंत उत्पादन निघतं. महाराष्ट्रात अशा बागा बघण्यासाठी चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.